पिल्ले पडशील रे.
नाही बघ.
ओम इकडे बघ तुला.
छान आहे बघा. ओम सुद्धा खातो.
ए तिखट आहे, त्याला चार नको.
नाही तिखट,
चॉकलेट चार की पण त्याला.
ते तिखट असून सुद्धा खाते बघ. एवढं सुद्धा नाही, लय हुशार आहे.
मग तुम्ही पण या भडंग खायला. तुमच्याकडे तर भडंग असेल तर तुम्ही पण खा. आणि आमच्याकडे पण या खायला बघा. आणि बघा आता मी भडंग खायला.
अरे रे रे,
ओमला चॉकलेट चार तेच त्याच ते चार नको तिखट.
ही चॉकलेट पण ओमला आणलेला आहे. मी ओमला पण माझी माझी आहे. आम्हाला हा ना
ओमला दोन आम्हाला दोन.
जय भवानी. आम्हाला भडंग.
ओम खाली बसत नाही का तू? या या तिखट चार नको आहे, त्याचं तोंड बघ रडायला लागलं आणि केलंय.
नाही ते सांगायला लागले काय तर आणजा काय तर.
चॉकलेट चार फक्त ग त्याला, स्ट्रॉबेरी ते तिखट चार नको.
अगं सांगायला लागले ते लहान काय तर चांगलं. पिया ताट आणायला गेले. ओम आमचं स्ट्रॉबेरी चॉकलेट खातोय. दर वत बघा, पियानं डबा आणलाय, त्याच्यामध्ये आपण आता भडंग ओतायला लागलोय. कसलं मस्त आहे बघा. जास्त पण आहे. आम्हाला लय आवडते टेस्ट.
ती मागायला पण तिखट आहे त्याला.
अहो म्हणते जी दिग म्हणतोय. आमच्या स्ट्रॉबेरी चॉकलेट सांगताय. आता शेंगदाणा पण आहे, कढीपत्ता पण आहे.
ओके काढलं ढेकळे.
ओक
मग तिकडे खाणार आहे.
मित्रांनो सर्वांना बाय. आता मम्मा पण खाणार. Bye bye.
Bye.
चिवची बघत होता हो मी तर.
चिव चिव चिव. हो ग, म्याव म्याव आला इथं बघा, म्याव आलेला आहे. ठीक आहे तिथं बघा मित्रांनो, इथं मांजर आलंय आमच्या कारल्याच्या वेलापाशी. बघा पळून पळून गेलं बघा, खूप फास्ट पळत गेलं.
गेलं.
कुठे गेलं हो ग, हो ग, आत्ता गेलं. आणि इथं आमच्या कारल्याच्या वेलावर बसलं होतं मांजर. खूप मस्त आहे बघा ते मांजर. ओम त्या दिवशी त्याला लय नटत होता. त्या तिथं ओम बसलेला आहे खूप.
जाऊ का तिथं?
बघा तिथं होते, बघा इथं एक होतं.
एकदा जातात.
आमची लक बघा हो.